अकोला जिल्ह्यात एसटी महामंडळाच्या सेवेचा दर्जा उंचावत आहे. 5 नव्या बसगाड्यांना हिरवी झेंडी दाखवण्यात आली असून मुख्यमंत्री सवलतीचा लाभ मिळत असल्याने प्रवाशांची संख्या वाढते. नवे बस ताफे आता ग्रामीण भागालाही सेवा देणार आहेत. अकोला ग्रामीण भागात एसटी महामंडळाची सेवा अधिक सक्षम होण्याच्या मार्गावर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मातृशक्तीसाठी दिलेल्या 50% सवलतीचा सकारात्मक परिणाम जाणवत असून प्रवाशांची संख्या लक्षणीय वाढली आहे. त्यामुळेच राज्य शासनाने प्रत्येक आगारात नव्या बसगाड्या पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. अकोल्यातील आगार क्रमांक 2 येथे 5 नव्या गाड्यांना हिरवी झेंडी दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा प्रदेश सरचिटणीस व आमदार रणधीर सावरकर यांनी सर्वसामान्य नागरिकांनी या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. अध्यक्षस्थानी आमदार वसंत खंडेलवाल होते, तर खासदार अनुप धोत्रे, संतोष शिवरकर, विजय अग्रवाल, जयंत मसने, किशोर पाटील, राजेश बेले आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार अनुप धोत्रे यांच्या हस्ते नव्या गाड्यांचे पूजन झाले, तर आमदार सावरकर यांनी अन्य नेत्यांशी प्रवासाचे स्वागत करत संवाद साधला. पंढरपूर यात्रेसाठी 85 गाड्यांचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी बसस्थानकाचा सर्व भाग पाहून प्रवाशांच्या अडचणी समजून घेतल्या. साफसफाई, पिण्याचे पाणी, गर्दीचे व्यवस्थापन आणि हिरकणी सेवा बंद असल्याबद्दल नोंद घेतली गेली. एसटी महामंडळ आणि शासन प्रवाशांसाठी चांगल्या सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे, हे या उपक्रमातून स्पष्टपणे दिसून आले.
या लालपुरीमध्ये डिजिटल बोर्ड आहे, या साऊंड सिस्टीम आहे, पुशबॅक सीट आहे, प्रत्येक सीटवर चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे.